नमस्कार मित्रांनो, Unknownfarmer1969 ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपला हा जो 3.5 एकराचा प्लॉट आहे त्याच्यामधले आपण मागच्या किंवा मागील व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं की पहिली शेंडी खुडणी आपली झाली. त्याचबरोबर आपण तूर लागवड, सोयाबीन लागवड त्यापासून वेगवेगळे व्हिडिओ टाकले होते. म्हणजे लागवडीपासून तुम्हाला जर सोयाबीन तूर लागवड तुम्ही केलेली आहे आणि प्रायोगिक तत्वावर तुम्हाला बघायचं आहे की त्याचं समोर कसं उत्पन्न होईल किंवा काय होईल, तिथपर्यंत आपण सगळे आता हे एक एक व्हिडिओची सिरीज घेणार आहोत. आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण मित्रांनो बघणार आहोत की पहिल्या शेंडे खुडणीचा किती फायदा झाला, कसा फायदा झाला. पहिली शेंडे खुडणी आपण जेव्हा केली होती तेव्हा आपली तूर एकदम छोटी होती. म्हणजे इकडे तुम्ही हे रोपटं बघू शकता की ह्याच्यापेक्षा बी म्हणजे इकडे कोपऱ्यातलं हे जे एक सिंगल रोपटं दिसतं तुम्हाला, तेवढं आपलं रोपटं होतं, ते आता सुटलं आहे. परंतु आता तुम्ही इकडे बघू शकता की ह्याची आपण शेंडे खुडणी कुठं केली होती, इथं तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे माझं बोट बघा, इथून आपण शेंडे खुडणी केली होती, त्याला आता हे शेंडे आले. आणि हे रोप तेव्हा लहान होतं, म्हणजे ते सुटलेलं होतं किंवा तिथं नंतर पुन्हा आपण लावलेलं होतं. परंतु 30 दिवसाची शेंडे खुडणी आता तुम्हाला बघू शकता की इथं हे जे रोपटं आहे, आता हे म्हणजे आपली 12 जूनची लागवड आहे आणि आजची 3 ऑगस्ट, म्हणजे जेमतेम आपले 2 महिने साधारणतः 12 तारखेला कंप्लीट होतील. परंतु आत्ता इथे तुम्ही बघा की पहिल्या शेंडे खुडणीचा काय फायदा झाला. आत्ता हे दोनच रोपटे आहे मित्रांनो. तुम्हाला मी मुद्दामून खालून खालची जी पिवळे पानं आहे ते तोडून टाकतो. ह्याचा जो बुंदा आहे हा एकदम जाड झाला, पहिली गोष्ट. त्यानंतर आपली शेंडे खुडणी आपण 30 दिवसावर केली होती. इथे तुम्ही बघू शकता इथला आपण शेंडा कट केला होता आणि ह्या दुसऱ्याचा इथे हा शेंडा कट केला होता. तुम्ही बघा, मी झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो की इथे आपण आता शेंडा कट केला होता. हे 12 जूनला म्हणजे 12 जुलैला आपण कट केलं होतं आणि आजची साधारणतः 3 ऑगस्ट. आता एवढ्या कालावधीमध्ये तुम्ही बघू शकता की याला 1 2 3 4 5 आणि याला 1 2 3 4 5 6, म्हणजे एका एकाला 6 6 7 7 शेंडे हे फुटले. आता जर एक शेंडा खुडला आपण तर 6 ते 7 शेंडे याला आलेले आहेत. आता आज आपण मुद्दामून आता हे झाड आपल्याला बघायचं आहे, अजून आपल्याला 10 दिवस बाकी आहे, म्हणजे 30, 60 आणि 75 अशी 3 शेंडे खुडणी तुम्हाला करायची असतात. याच्या आपण आता शेंडा इथं खुटला आहे मित्रांनो. आता तुम्ही इकडे बघू शकता की 1 2 3 सद्य परिस्थितीमध्ये याला 3 शेंडे एकाला येतील असं म्हणतो. परंतु आपण खाली बघितलं की एका शेंड्याला साधारणतः कमीत कमी 5, म्हणजे याला 5, याला 5, याला 5, याला 5, 5 5 25 आणि इकडे जे आहेत इथं 6 होते तर 6 5 30 असे साधारणतः फुटवे याला येतील. म्हणजे ते 30 आणि हे 25, 25 आणि 30 55 शेंडे याला यायला पाहिजेत. आज जर याची शेंडे खुडणी केली तर एक 15 ते 20 दिवसांनी. तर आता हे डेमो आपण दुसऱ्या शेंडे खुडणीचा केला आहे, परंतु आपल्याला आत्ता दुसरी शेंडे खुडणी घ्यायची आहे. पहिल्या शेंडे खुडणीमुळे हा एवढा भारी परिणाम झाला आहे. जर आपण शेंडा खोडला नसता तर आले असते याला शेंडे, पण 2-3च आले असते आणि एवढं मोठं असं दोनच रोपांचं असं झुडूप झालं नसतं. खालून तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. सद्य परिस्थितीमध्ये आता हे असं वाटते की इथं 10-12 रोपटे आहे लावलेले, असा मस्तपैकी हा झुडगा झाला आहे. आता एवढे याचे शेंडे खुडणी केल्यानंतर अजून याला येतील म्हणजे 55 शेंडे, 55 वेगवेगळे फुटवे याला येतील. त्याच्यानंतर आणखी तिसरी शेंडे खुडणी तसं पाहिलं तर होत नाही, जर झालीच तर ती करायची आहे आपल्यालाही. परंतु आत्ताच तुम्ही बघू शकता की छान पद्धतीने हे बहरलं आहे मस्त. दोनच रोपट्यांना किती छान पद्धतीने हा झुपकाचा झुपका झाला आहे. अजून आपल्याला ही अशीच शेंडे खुडणी तिसऱ्यांदा करायची आहे. आता दुसरी शेंडे खुडणी आपण आज ह्याच एका रोपट्याची केली आहे. पूर्ण प्लॉटमध्ये आपल्याला अशीच दुसरी शेंडे खुडणी घ्यायची आहे. सोयाबीन तूरचा हा प्लॉट आहे. आपण मागेही याचे वेगवेगळे व्हिडिओ टाकलेले आहेत, तुम्ही ते सगळे व्हिडिओ बघा. तुम्हाला आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आता इकडे तुम्ही बघू शकता तसंच सेम 2 रोपटे आहेत, इथं 3 रोपटे आहेत. त्याला आपण जे शेंडे खुडले होते कुणाला 5 कुणाला 6. आता हे तर सिंगल आहे, तुम्ही बघा हे सिंगल रोपटं आहे आणि याची पण आपण शेंडे खुडणी केली होती तर याला 5 ते 6 असे रोपटे आलेले आहेत. असंच प्रत्येक प्लॉटमध्ये प्रत्येक ठिकाणी आपण केलेलं आहे. तुम्ही अजून शेंडे खुडणी केली नसेल तर तुम्ही शेंडे खुडणी करून घ्या, त्याचा चांगला असा तुम्हाला फायदा होईल. इकडे पण तुम्ही बघा की आता इथं सेम 5 6 5 6 वाढ साधारणतः तुम्ही बघू शकता की इथपर्यंत म्हणजे आपल्या मांडीच्या वरती गेली आहे आणि छान पद्धतीने हा प्लॉट होईल असं आपल्याला वाटते. तुमच्या शेतामध्ये तुम्ही काय लावताय काय नाही ते कमेंट करा. सोयाबीन तूर लावत असाल तुम्ही कोणकोणत्या पद्धतीने उत्पन्न घेता, कसं घेता, शेंडे खुडणी करता की नाही करता ते पण कमेंटच्या माध्यमातून सांगा. शेंडे खुडणीचा तुम्हाला किती फायदा झालेला आहे ते पण तुम्ही तुमच्या कमेंट करून सांगा. पण आपल्याला हा पहिल्या शेंडे खुडणीमुळे जो फायदा झालेला आहे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. आता इकडे पण एकच आहे, इथं आपला शेंडा तुम्हाला समजते इथं की शेंडा कट केलेला आहे आणि त्याला 1 2 3 4 5 6 7 8 8 फुटवे फुटले, कारण ते सिंगल आहे. 2 असतील तर त्याला 5 5 6 6 फुटतात, सिंगल असला तर त्याला 7-8 फुटतात. इथे पण तसंच झालेलं आहे. छान पद्धतीने आपली तूर ग्रोथ होत आहे. आता आपण प्रायोगिक तत्वावरच हा प्रयोग केलेला आहे, परंतु आता सद्य परिस्थितीमध्ये पहिल्या शेंडे खुडणीचा आपल्याला जो काही फायदा झालेला आहे तो आपण इथं व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करीत आहोत.
दुसरी पण शेंडे खुडणी आपल्याला घ्यायचीच आहे. इकडे पण चांगल्या पद्धतीने तूर ग्रोथ होत आहे. तुरीला आपण कुठले कुठले खतं दिले होते ते पण आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. तुम्हाला बघायचं असेल तर चॅनलला जावा, चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. असं काहीसं मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर पुन्हा एकदा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, येऊया नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत पुन्हा एकदा धन्यवाद.